संविधान समजुन घेउया यातील पुढील टप्पा मी वाचन करीत आहे. धर्मनिरपेक्ष. धर्मनिरपेक्ष म्हणजे आपल्या भारत देशाचा म्हणजेच सरकारचा कोणताही धर्म असणार नाही. सरकारी कामकाजात धर्माचा हस्तक्षेप असणार नाही. सर्व धर्मीयांप्रती समान वागणूक राहील. कोणताही धर्म आचरण्याचे स्वातंत्र्य नागरिकांना आहे. विविधतेने नटलेल्या या देशांमध्ये धर्माच्या आधारावर भेदभाव केला जाणार नाही. कोणताही धर्म श्रेष्ठ नसेल अथवा कोणताही धर्म कनिष्ठ नसेल. सर्व धर्मीयांना या देशामध्ये जीवन जगण्याचा मूलभूत अधिकार आहे. भारतीय संविधानाच्या कलम 15मध्ये देखील स्पष्टपणे तथा उल्लेख करण्यात आलेला आहे. जात, धर्म, वंश, लिंग, जन्मस्थान यावरून नागरिकांमध्ये भेदभाव असणार नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले होते, माणूस धर्मासाठी नसून धर्म माणसासाठी आहे. आपला देश धार्मिक नाही, धर्मविरुद्धसुद्धा नाही. आपला देश आस्तिक नाही किंवा नास्तिकसुद्धा नाही. संविधानाने देशाचे स्वरूप धर्मनिरपेक्ष ठरवलेले आहे. या देशातील नागरिकांना धर्माचे आचरण, प्रचार आणि प्रसार करण्याचे स्वातंत्र्य भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत हक्कांमध्ये दिलेले आहे. नागरिकांनी स्वतःच्या धर्माचे आचरण, प्रचार आणि प्रसार करताना मात्र इतर भारतीय नागरिकांचे मूलभूत अधिकार भंग पावणार नाही याची काळजी घेणे देखील प्रत्येकाचे कर्तव्य आहे. अशा स्वरूपाची धर्मनिरपेक्षता आपण स्वीकारलेली आहे. धर्मनिरपेक्षता हा शब्द देखील भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये 42वी घटना दुरुस्ती 1976 या वर्षी जोडण्यात आलेला आहे. भारतातील प्रत्येक नागरिकाला धर्म स्वातंत्र्याचा वैयक्तिक मूलभूत अधिकार आहे. धर्म हा आपल्या उंबरठ्याच्या आतच असला पाहिजे. उंबरठा ओलांडल्यानंतर आपण सर्व भारतीय आहोत आणि भारतीय आहोत ही भावना आपल्या सगळ्यांमध्ये रुजणे हे आपल्या देशाच्या एकता आणि एकात्मतेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्या देशातील विविध धर्मांमध्ये विविध चालीरीती आहेत, त्या पाळणे म्हणजे धर्म आहे का? धर्म म्हणजे नीती, धर्म म्हणजे सत्य. ही धर्माची व्याख्या किती सोपी, सुलभ आणि आचरण करण्यास सहज सोपी आहे याचा आपण विचार करूया. उदाहरणार्थ, शासनाच्या अनुदानातून चालणाऱ्या शाळेत गणेशोत्सव साजरा करणे देशाच्या धर्मनिरपेक्षता तत्वाला छेद देणार आहे असे तुम्हाला वाटते का? विचार करा आणि ठरवा. आपण आपल्या धर्माला किंवा धर्मातील चालीरीतींना उंबरठ्याच्या बाहेर आणून वैज्ञानिक दृष्टिकोनाला फाटा तर देत नाही ना? याचा देखील विचार करूया. प्रस्तावनेतील धर्मनिरपेक्षाची संकल्पना धर्माच्या बाबतीत तटस्थ आणि निष्पक्ष राज्य राखण्यासाठी भारताची वचनबद्धता दर्शवते. हे धार्मिक स्वातंत्र्याच्या तत्त्वाचे समर्थन करते आणि हे सुनिश्चित करते की राज्य कोणत्याही विशिष्ट धर्माची बाजू घेत नाही किंवा भेदभाव करत नाही. भारत सर्व धर्मांना समानतेने ओळखतो आणि त्यांचा आदर करतो. तसेच लोकांना त्यांच्या धर्माचे मुक्तपणे पालन करण्याची परवानगी देतो. उदाहरणार्थ, शासन अनुदानातून चालवल्या जाणाऱ्या शाळेत ईदची मिरवणूक काढणे ही बाब भारतीय संविधानाच्या धर्मनिरपेक्षता या तत्वाला छेद देणारी आहे असे आपणास वाटते का? उदाहरणार्थ, विविध धर्मातील विविध सामूहिक सण उत्सव यातून निघणाऱ्या हजारो माणसांच्या मिरवणुका, रथयात्रा, अडवले जाणारे रस्ते आणि त्यातून सर्वसामान्य माणसांना होणारा त्रास, सर्वसामान्य माणसांच्या मूलभूत हक्कांचे होणारे हनन हे देखील धर्मनिरपेक्षता तत्वाला छेद देणार आहे का, याचाही विचार करूया. अर्थात आपल्या स्वतःच्या वैयक्तिक धार्मिक स्वातंत्र्याचा उपभोग घेत असताना इतरांच्या मूलभूत अधिकारांचा भंग करण्याचा अधिकार आपल्याला कोणालाही नाही. भारतीय नागरिक या नात्याने आपली अशा प्रकारची कृती योग्य की अयोग्य आपण स्वतः तपासून पाहूया. आज एवढेच. धन्यवाद.